Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम बेहरामबाग एक्सटेन्शनमधील एका बहुमजली इमारतीला भीषण आग. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिकेद्वारे बचाव कार्य सुरू आहे. मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम बेहरामबाग एक्सटेन्शनमधील एका बहुमजली इमारतीला भीषण आग लागली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. सध्या अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका पथक बचाव कार्यात गुंतले आहे. ही इमारत निवासी असल्याने या इमारतीत अनेक लोक अडकले होते असे सांगण्यात येत आहे. अग्निशमन दलाच्या पथकाने लोकांना वाचवले. सध्या दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास या इमारतीत आणखी काही लोक अडकले आहेत आणि त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुट्ट्यांमध्ये सर्वजण घरी होते आणि आज भाऊबीजचा सण होता. लोक एकमेकांच्या घरी जाण्याचा अनोखा आनंद साजरा करत होते, पण अचानक आग लागल्याने सर्वजण इमारतीत अडकले आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी लोकांना वाचवत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.